पासून अपयश आलं तरीसुद्धा आपण त्याला कधी हिणवता कामा नये. समजलं ना? काही काही असे व्हिडिओ मी बघितलेले आहे. एक मुलगी ती उडी मारत असते त्याच्यावर, तिला जमत नाही प्रत्येक वेळा, मग वडील टाळ्या वाजवत असतात, येस जमणार तुला, असं करत करत ती शेवटी मारते उडी.
हं, हं.
10 वेळा पडते खाली, पण 11 वेळा मारते. मग हे वडील जेव्हा तुला उत्तेजन देतात, काळजी करू नको, तुला यश मिळणार, तू हो पुढे कर तसं, तेव्हा ते कॉन्फिडंट होतात आणि यशस्वी पण होतात. म्हणून लहानपणापासून, कारण अपयश येतच असतं आयुष्यामध्ये माणसाला, तेव्हा पालकांचं काम महत्त्वाचं असतं.
बरोबर.
पालकांनी त्या अपयशाला त्याला हिणवणं किंवा त्याला खूप मारणं किंवा त्याला एकदम हे करणं ते बरोबर नाही. ओके, रिॲक्ट नको, रिस्पॉन्ड करायचं. ओके, काय हे झालेलं नाही. उलट आपण उदाहरणं द्यायची की असा जगातला कुठलाच माणूस नाही, कुठलाच यशस्वी माणूस नाही की जो अपयश झाला नाही. हे त्यांना लहानपणी शिकवलं पाहिजे. तू काळजी नको करू, अपयशाची काळजी करू नको, यशासाठी प्रयत्न कर.